नमो बुद्धाय, जय भीम. आजपासून आपण धम्मपदातील प्रत्येक गाथेचं विश्लेषण करणार आहोत. धम्मपदातील ही पहिली गाथा आहे आणि ही यमक वग्गामधील आहे. ही बौद्ध तत्वज्ञानाचा पाया आहे. ती मनाच्या मध्यवर्ती भूमिकेवर प्रकाश टाकते आणि मानवी जीवनातील सुखदुःखाच्या कारणांचा उलगडा करते. या गाथेचं मी आता अर्थ, विश्लेषण आणि तात्विक महत्त्व याचे स्पष्टीकरण देत आहे. ही अशी गाथा आहे. मनोपुबगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेनं भासती वा करोति वा ततोनं दुःखमन्वेति चक्कम एव वहतो पदं. म्हणजेच मन हे सर्व गोष्टीपेक्षा पहिले आहे. मन श्रेष्ठ आहे आणि मनानेच त्या निर्माण होतात. जसा कोणी दोषी बोनाने बोलतो आणि तसा कृती करतो तर दुःख त्याच्या पाठीमागे लागते, जसे बैलाच्या मागे रथाची चाक. आता याचं आपण सविस्तर विश्लेषण बघूया. मनोपुबगमा धम्मा, मन हे सर्व गोष्टींचे पूर्वगामी आहे. येथे धम्मा म्हणजे सर्व अनुभव, कृती, विचार आणि परिणाम आहेत. बुद्ध सांगतात की आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट, मग ती सुख, दुःख, चांगली कृती किंवा वाईट परिणाम, याची सुरुवात मनापासून होते. मन हे कारण आहे आणि सर्व काही त्यापासूनच उत्पन्न होते. जर एखाद्या व्यक्तीने रागाने कृती केली तर ती रागाची भावना प्रथम मनात निर्माण होते. म्हणजेच मन हे सर्व कृतीचे आणि परिणामांचे बीज आहे. ही ओळ बौद्ध तत्वज्ञानातील कर्म आणि कारण परिणाम यांचा नियम कम्म अधोरेखित करते. मनाच्या विचारांवरच कर्म निर्माण होतात आणि कर्माचे फळ आपण भोगतो. मनोसेठ्ठा मनोमया, मन श्रेष्ठ आहे आणि मनानेच त्या निर्माण होतात. मन हे केवळ प्रारंभिक बिंदूच नाही तर ते सर्वश्रेष्ठ आहे. आपली प्रत्येक कृती, शब्द आणि अनुभव हे मनाच्या इच्छा, संकल्प आणि विचारांपासून निर्माण होतात. येथे मनाला श्रेष्ठ म्हणण्याचे कारण असे की मनच आपल्या जीवनाची दिशा ठरवते. जर मन शुद्ध, सकारात्मक आणि प्रज्ञायुक्त असेल तर त्यातून निर्माण होणाऱ्या कृती आणि परिणामही शुद्ध असतील. उलट जर मन अशुद्ध असेल तर परिणामही वाईट असतील. एखाद्या व्यक्तीने जर दयाळूपणाने विचार करते, म्हणजे एखादा व्यक्ती जर दयाळूपणाचा विचार करते आणि त्यानुसार दान करते तर त्या कृतीमुळे तिला आणि इतरांना सुख मिळते. या उलट लोभ किंवा द्वेषाने केलेली कृती दुःख निर्माण करते.
मनाला नियंत्रित करणे आणि शुद्ध करणे हेच बौद्ध मार्गाचे अंतिम ध्येय आहे. यामुळे ध्यान आणि नैतिकता यांना महत्त्व प्राप्त होते. मनसाचे पदुठ्ठेनं भासती वा करोती वा. जर कोणी दूषित मनाने बोलतो वा कृती करतो, म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीने मन म्हणजे एखाद्या व्यक्तीचे मन लोभ, द्वेष, अज्ञान यांनी दूषित असेल आणि त्या मनाने ती बोलते किंवा कृती करते तर त्याचे परिणाम नकारात्मक असतात. पदुठ्ठेन प्रदूषित म्हणजे मनातील अशुभ भावना जसे राग, म्हणजेच अशुद्ध भावना जसे राग, मत्सर, लोभ किंवा अहंकार अशा मनाने केलेली कृती, कायिक कर्म किंवा बोलणे, वाचिक कर्म हे दुःख निर्माण करणारे असते. जर कोणी रागाच्या भरात अपशब्द बोलला किंवा हिंसा केली तर त्याचे परिणाम स्वतःसाठी आणि इतरांसाठी दुःखदायी असतात. रागाने केलेली टीका संबंध बिघडवू शकते. ततोणं दुःखमन्वेती चक्कम एव वहतो पदं. तर दुःख त्याला मागे लागते, म्हणजेच त्याच्या मागे लागते जसे बैलाच्या पाठीमागे रथाचे चाक. दूषित मनाने केलेल्या कृतीमुळे दुःख व्यक्तीचा पाठलाग करते आणि ज्याप्रमाणे बैलाच्या पावलामागे रथाचे चाक चालते. येथे बुद्ध एक प्रभावी उपमा वापरतात. बैल जिथे जिथे जातो तिथे तिथे रथाचे चाक त्याच्या पावलांचा मागोवा घेते. त्याचप्रमाणे दूषित मनाने केलेल्या कृतीचे परिणाम व्यक्तीला दुःखाच्या स्वरूपात भोगावे लागतात. हे दुःख तात्विक, तत्कालिक किंवा भविष्यातील असू शकते. एखाद्याने खोटे बोलून फायदा मिळवला तर कदाचित तात्पुरता फायदा होईल, पण भविष्यात विश्वास गमावणे किंवा अपराधीपणाचे दुःख भोगावे लागेल. जर याचे आपण तात्विक अर्थ आणि जर जीवनातील उपयुक्तता बघितली तर मनाचे महत्त्व ही गाथा मनाच्या मध्यवर्ती भूमिकेवर जोर देते. बौद्ध तत्त्वज्ञानात मन हेच जीवनाचे केंद्र आहे. त्यामुळे मनाला शुद्ध आणि नियंत्रित ठेवणे हे सुखी जीवनाचे रहस्य आहे. इथे कर्माचा नियम आहे. ही गाथा कर्म सिद्धांताला अधोरेखित करते. आपण जे विचार करतो, बोलतो आणि करतो त्याच परि म्हणजे त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणूनच आपल्या प्रत्येक कृतीपूर्वी मनाची शुद्धता तपासणे महत्त्वाचे आहे. आत्मिक म्हणजे आत्मजागरूकता आणि ध्यान ही गाथा आत्मजागरूकतेचे महत्त्व सांगते. आपल्या विचारांचा आणि भावनांचा सतत निरीक्षण करणे आणि त्यांना सकारात्मक दिशेने वळवणे आवश्यक आहे. यासाठी बौद्ध तत्त्वज्ञान म्हणजेच ध्यान पद्धती, ती विपस्सना असो की समथ, उपयुक्तता ठरते. दूषित मनाने केलेली कृती केवळ स्वतःलाच नव्हे तर इतरांनाही दुःख देते. त्यामुळे ही गाथा सामाजिक सुसंवाद आणि करुणा याचेही महत्त्व अधोरेखित करते.
दैनंदिन जीवनात ही गाथा आपल्याला आपल्या विचारांचा आणि कृतीचा परिणाम समजण्यास मदत करते. उदाहरणार्थ, राग येत असताना थांबून विचार करणे, शांतपणे प्रतिसाद देणे यामुळे दुःख टाळता येते. मन शुद्ध करण्यासाठी ध्यान, करुणा आणि प्रज्ञा याचा अवलंब करून आपण आपले मन शुद्ध ठेवू शकतो. यामुळे आपल्या कृती सकारात्मक होतात आणि आपल्याला सुख मिळते. ही गाथा नैतिक जीवनात जगण्यासाठी प्रेरणा देते. आपण जे बोलतो आणि करतो त्याचा विचारपूर्वक अवलंब करावा. धम्मपदातील ही पहिली गाथा बौद्ध तत्वज्ञानाचा गाभा आहे. ती सांगते की मन हेच आपल्या जीवनाचे नियंत्रक आहे. दूषित मन दुःखाला जन्म देते, तर शुद्ध मन सुख आणि शांती आणते. ही गाथा आपल्याला आत्मजागरूकता, नैतिकता आणि करुणेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे मनाला जिंकणारा म्हणजेच मनाला जिंकना जिंकणारा खरा विजेता आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.